नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण घरच्या घरी हे शिंगाडे कसे उकडायचे ते पाहूया. तर हे शिंगाडे ना आपल्या शरीरासाठी खूपच पौष्टिक असतात आणि सध्या बाजारात पण बऱ्याच ठिकाणी तुम्हाला बघायला मिळत असतील हे. तर शिजलेले पण असतात म्हणजे हे विकायला. तर असे कच्चे मिळाले ना तर ते नक्कीच आणा आणि घरीच उकडून तुम्ही खाऊ शकता. तर आता हे शिंगाडे मी स्वच्छ धुवून घ्यायचेत, कारण की कोणत्याही पाण्यात असतात ना, तर गरम पाण्यामध्ये आधी धुवायचे आणि मग 2-3 वेळा आपल्या नॉर्मल पाण्यामध्ये धुवून घ्यायचे. तर मी हे कुकरमध्ये करणार आहे, हवं तर तुम्ही पातेल्यात पण करू शकता. तर आता कुकरमध्ये हे अख्खेच शिंगाडे मी टाकले आणि अगदी ग्लासभरच पाणी घातलं, जास्त पाणी नाही घालायचं आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. कुकरचं झाकण बंद करून एक शिट्टी करून घ्यायची आहे. तर आता कुकरप्रमाणे तुम्हाला 2 शिट्ट्या पण लागू शकतात. तर मी एका शिट्टीतच हे शिंगाडे झालेले आहेत आणि कुकर गार करून हे बघा हे आता शिंगाडे मी काढून घेतले आणि थोडेसे गार झाले ना की असं मधून कट द्यायचा आणि हे बघा अलगद हे शिंगाड्याचा आतला गर निघतो. तर नक्की करून बघा. धन्यवाद.